अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना, दत्त भक्तांना दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. दत्त जयंती कधी आहे, सत्यनारायण कधी आहे, खूप वेळा सांगितलं आहे, तरी पण आजच्या व्हिडिओमध्ये ते सुद्धा कव्हर करूया. आणि आज मी तुम्हाला एक ना उपाय सांगणार आहे आणि दत्त महाराजांची आवडतीची एक वस्तू आहे जी तुम्हाला दान स्वरूपात करायची आहे, ती कुठली ते पण आपण व्हिडिओमध्ये बघूया. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आज पौर्णिमा दुपारी 4 वाजून 59 मिनिटांनी लागणार आहे 14 तारखेला आणि 15 तारखेला दुपारी 2 वाजून 32 मिनिटांनी संपणार आहे. उदयतिथीनुसार म्हणजेच काय, सूर्याने बघितलेली आहे त्याला त्याला ना आपण आहे ना उदयतिथी म्हणतो. तर त्यानुसार आपल्याला 15 तारखेला दत्त जयंती साजरी करायची असते. पण दत्त मंदिरांमध्ये आज संध्याकाळी दत्त जयंती साजरी होणार आहे आणि केंद्रानुसार आणि गुरुचरित्र ग्रंथानुसार केंद्रामध्ये जी काही दत्त जयंती आहे तर ती उद्या साजरी होणार आहे. समजलं असेल. आता ती दत्त जयंती कुठल्या पद्धतीने साजरी करायची, काय सेवा करायची या संदर्भात व्हिडिओ केलेला आहे. सगळ्यात मोठा प्रश्न की उपवास कधी करायचा, तर उपवास आपल्याला उद्या करायचा असतो, जो सोमवारी आपल्याला सोडायचा आहे. आता सोमवारी आमचे सोमवारचा पण आहे ना उपवास असतो, मग तो कधी सोडायचा, तर लक्षात घ्या, दत्त जयंतीचा उपवास हा आपल्याला एकादशीप्रमाणे करायचा असतो. फलहार तुम्ही भगर किंवा खिचडी खाऊन करू शकता दुसऱ्या दिवशी. आता जर त्यांचा सोमवार असेल तर त्यांनी तो संध्याकाळी सोडायचा आहे. म्हणजेच काय, दोन्ही पण उपवास तुम्हाला संध्याकाळी सोडता येईल. ज्यांचा उपवास नाही आहे सोमवारी त्यांनी सकाळी सोडायचा आहे. आता सत्यनारायण कधी करायचं, तर सत्यनारायण आज संध्याकाळी करायचं आहे, कारण 5 वाजता आपल्याला म्हणजे 5 नंतर तुम्ही सत्यनारायण करू शकता. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात की ते आम्हाला नाहीच जमणार, आम्हाला 14 तारखेला नाही जमणार, तर दुसऱ्या दिवशी केलं तर चालेल का? उदयतिथी म्हणजे सूर्याने ती बघितली आहे, उदयतिथीनुसार तुम्ही दुसऱ्या दिवशी करू शकता. पण खरं हे सत्यनारायण त्या कालावधीतच करायचं असतं, पौर्णिमेचा काळ जोपर्यंत असतो तोपर्यंतच करायचं असतं. पण ज्यांना शक्य नाही तर त्यांनी दुसऱ्या दिवशी केलं तरी हरकत नाही. आता तुम्हाला ना उपवासाचं पण सांगितलं आणि सत्यनारायणाचं पण सांगितलं. आता आपण उपायाकडे बघूया. बघा, बऱ्याच वेळा असं झालं आहे ताई की गुरुचरित्र पारायणाची सांगता ही 7व्याच दिवशी केली तर चालते का? आपण जेव्हा दत्त जयंतीचा सप्ताह करतो तेव्हा गुरुचरित्र पारायणाची सांगता ही 8व्या दिवशी करायची असते. आणि मग आता तो 8वा दिवस तुमचा कधी येतो? 7 दिवसाचं पारायण ज्या दिवशी संपतं, वाचून होतं, त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला करायचे असते. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स पण आल्या की ताई आम्ही आता आमचं वाचन झालं आहे, मग नियम पाळायचे का? तर हो, जोपर्यंत उद्यापन होत नाही तोपर्यंत तुम्ही त्या नियमांना बांधील असता. म्हणजेच काय, सोमवारी गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन करून, जे साप्ताहिक बसलेले आहेत त्यांच्यासाठी सांगते, सोमवारी उद्यापन करून तुम्ही मग गादीवर झोपा, किंवा सोफ्यावर बसा, हे सगळे नियम तुम्ही नंतर 10:30च्या आरतीनंतर तुम्ही त्याला काही तुम्ही त्या नियमांना बांधील नाही आहात, समजलं असेल. आता दत्त जयंतीनिमित्त काय करू शकता, तर लक्षात घ्या, दत्त जयंतीनिमित्त दत्त महाराजांचा आवडीचा एखादा म्हणजे वस्तू सांगा, पदार्थ सांगा ताई, की जेणेकरून आम्ही त्यांना अर्पण करू शकतो. तर लक्षात घ्या, देवांना फक्त तुमची भाव आणि भक्ती महत्त्वाची असते. तुम्ही काय अर्पण करता हे म्हणजे देवाला त्या गोष्टी प्रियच नाही आहे, त्यांना फक्त भक्ताची भक्ती प्रिय असते. पण आपणही देवाला काही देणं लागतो आणि प्रत्येक देवाचं काही ना काही ना आवडीच्या गोष्टी असतात, पण त्या तुम्ही दाखवल्याच पाहिजे असं नाही आहे. पण तरी सुद्धा सांगते, केळी, तर दत्त महाराजांना केळी अतिशय प्रिय होती आणि घेवड्याच्या शेंगा, ज्याला श्रावणी शेंगा म्हणतो किंवा श्रावणी घेवडा म्हणतो, तर ह्या दोन गोष्टी दत्त महाराजांना प्रिय होता. त्याच्याच बरोबर तुम्ही लाडू सुद्धा अर्पण करू शकता नैवेद्य म्हणून. तुम्ही लाडू, बेसनाचे लाडू सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता, बुंदीचे लाडू सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. किंवा आता आपल्याला वाटतं ना की आपल्या गुरूंचा दिवस आहे हा, तर आपण आपल्याकडनं काहीतरी दानधर्म झाले पाहिजे, तर तुम्ही ह्या दिवशी मंदिरात, केंद्रात, मठात एखाद्या गोरगरीबाला डझनभर केळं सुद्धा तुम्ही अर्पण करू शकता. दत्त जयंतीच्या दिवशी दानाला सुद्धा महत्त्व आहे. मग तुम्ही एखाद्या गोरगरीबाला दान स्वरूपात मग तुम्ही अन्नदान करा, वस्त्रदान करा, ह्या कुठल्याही विविध प्रकारचे दानधर्म तुम्ही करू शकता. परत एकदा सांगावं असं वाटतं, ज्यांना वाटतं की आपण अक्कलकोटला जाऊ शकत नाही, आपल्याकडनं अक्कलकोटचा खारीचा वाटा, तर त्यांना मी स्वप्नील दादाचा नंबर इथे सांगते, 9960381248 या नंबरवर संपर्क साधून तुम्ही यथाशक्ती 1 रुपया, 5 रुपया, 2 रुपया, 10 रुपयाचा तुम्ही दान करू शकता. कारण तो दत्त जयंतीच्या दिवशी अक्कलकोटमध्ये बेसनाचे लाडू वाटप करणार आहे, तर आपल्याकडनं त्याच्यासाठी खारीचा वाटा तुमची इच्छा असेल तर, नसेल तर हरकत नाही, तुम्ही जवळपासच्या मंदिरात, केंद्रात तुम्ही केळी सुद्धा दान करू शकता या पद्धतीने. आता मग ही दान कधी करायची, तर बघा तुम्ही आज संध्याकाळी दान केली मंदिरात जाऊन तरी चालेल, उद्या दिवसभरात केली तरी हरकत नाही. नैवेद्याला तुम्ही श्रावणी शेंगा किंवा ज्याला श्रावणी घेवडा म्हणतो, आता हा नैवेद्य कधी अर्पण करायचा नाही, कारण आमचा तर ना उपवास असणार आहे, तर तुम्ही रविवारी पण श्रावणी शेंगा घेवडा अर्पण करू शकता. किंवा काय होतं ना, बऱ्याच लोकांचा ना उपवास असतो, मग आपण म्हणतो की ताई मग देवाचा पण आहे, मग देवाला अर्पण करायचं का, तर तुमची इच्छा असेल तर तुम्ही फक्त केळी, एखादं स्वीट किंवा ड्रायफ्रुट्स अर्पण करू शकता, नाही तर फक्त दूध साखरेचा नैवेद्य सुद्धा त्यांना प्रिय असतो. आणि ज्यांना श्रावणी शेंगा, वरण भात, भाजी पोळी करायची असेल तर त्यांनी सुद्धा तो अर्पण करू शकता, तो नैवेद्य दाखवून. पण आपला उपवास असल्यामुळे आपणही देवाला दाखवण्यासाठी घाबरतो की माझा उपवास आहे तर मग देवाला मी हे कसं दाखवतो, तुम्ही फळं सुद्धा अर्पण करू शकता. हे झाल्यावर आज मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे जो मलाही नव्याने कळाला आहे. तुम्हाला काय करायचं आहे, दत्त जयंतीच्या दिवशी मग तुम्ही आज केला, आज संध्याकाळी केला किंवा उद्या दिवसभरात कधी पण केला तरी चालेल. आपण जेव्हा गाईच्या गोठ्यात जातो, गोशाळेत जातो, जिथे गाई बसते किंवा जिथे गाई उभी असते तिच्या पायाखालची माती तुम्हाला आणायची आहे. बघा आता हा जो आहे ना उपाय तुम्हाला सांगते आहे मी, तर हा तुम्ही आज केला, उद्या केला किंवा अगदी कधीही केला तरी चालेल, पण आज किंवा उद्या जर केला तर खूप चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. तर तुम्हाला काय करायचं आहे, जिथे गाय उभी असते त्या ठिकाणची माती तुम्हाला आणायची आहे आणि ही माती तुम्ही तुमच्या कुंडीमध्ये तुळशी वृंदावनमध्ये म्हणजे थोडीशी तुळशीला टाका, थोडीशी बाकीचे जे झाडं तुम्ही लावले असेल तर त्यांनाही माती तुम्ही अर्पण करू शकता. घरात कटकटी होणं, वादविवाद होणं, कोणाचं पटणं किंवा जो काही दोष असेल, वास्तू दोष असेल, तुम्ही भाड्याच्या घरात असेल तरीही करू शकता. ज्यांना मासिक धर्म सूतक विटाळ असेल तर त्यांना ह्या कुठल्याच गोष्टी करता येणार नाही, पण ज्यांचं सगळं चांगलं आहे तर त्यांनी आवर्जून हा उपाय करावा. ज्यांना आज करणं शक्य होत नाही त्यांनी नंतर कधीही करावं, पण आज केलं किंवा म्हणजे आजच्या दिवशी संध्याकाळी केलं नाहीतर ना उद्या केलं तरी हरकत नाही. तर ह्या पद्धतीने हा छोटासा उपाय आहे, तुम्ही तो आवर्जून करावा आणि दत्त जयंती छान पद्धतीने साजरी करावी. शेवटी आपण जेवढी भक्ती करतो, जेवढी सेवा करतो ना, ती दत्त महाराजांना, स्वामी महाराजांना अत्यंत प्रिय आहे. तुम्हाला काही वाचन नाही करणं आलं तरी तुम्ही तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा जगतवद्य अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना, हे सुद्धा तुम्ही गुरुचरित्र सार ज्याला आपण म्हणतो, हे सुद्धा तुम्ही पठण करू शकता, श्रवण करू शकता. अखंड नामस्मरण श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त हे सुद्धा तुम्ही अखंड नामस्मरण करू शकता. कारण जो आपल्या गुरूंचं नाम जपत असतो त्याला आयुष्यभर गुरु आपले जपत असतात, यात काही शंका नाही. आणि दत्त जयंती हा दिवस कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी आहे की दत्त महाराज आपल्याला गुरु लाभले हे आपले खूप मोठं भाग्य आहे. दत्त महाराजांचं कवच ज्याच्या आयुष्यात असतं त्यांना कधी भूत प्रेत पिशाच्च बाधा, त्याच्याबद्दल कोणी किती वाईट विचार करू त्याचं कधीही वाईट होत नाही. शेवटी आपले कर्म जर चांगले असतात तर दत्तकृपा अखंड आपल्यावर राहते. तर ही कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. किती पण संसारिक अडीअडचणी असो तरी सुद्धा सेवा करून जे समाधान मिळतं ते लाख मोलाचं असतं. तर याच पद्धतीने आपल्याला दत्त जयंती साजरी करायची आहे. तुम्हालाही दत्त जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.